Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. या माहितीमध्ये तुम्ही ज्या जिल्ह्याला फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यामध्ये एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहेत याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. तसेच ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. परत नवीन नवीन माहिती आपण या चॅनलवर अपलोड करणार आहोत. आजची ही माहिती आमच्या एका मित्राने आर टी आयद्वारे मागवली होती, ती आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगत आहोत. चला तर मग आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्या कॉलममध्ये जिल्हा आणि त्या ठिकाणी एकूण पदे तसेच सिलेक्ट आणि वेटिंग लिस्ट दोन्ही मिळून या ठिकाणी बेरीज केलेली आहे. बेरजेमध्ये काही फरक असल्यास कमेंटमध्ये सांगा. तसेच प्राप्त अर्ज एकूण किती आहेत ते ह्या ठिकाणी तुम्ही स्वतःच पाहून घ्या. अहमदनगर एकूण पदे एकोणसत्तर आणि प्राप्त अर्ज हे पाचशे दहा इतके आलेले आहेत. त्यानंतर अकोला एकूण पदे तेवीस आणि एकूण प्राप्त अर्ज एकशे बेचाळीस इतके आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा अमरावती, एकूण पदे हे एकतीस आहेत आणि प्राप्त अर्ज दोनशे चौतीस इतके आहेत. तसेच पुढचा जिल्हा हा औरंगाबाद, एकूण पदे वीस आणि एकूण प्राप्त अर्ज हे एकशे चोवीस इतके आहेत. त्यानंतर बीड, एकूण पदे तेरा आणि प्राप्त अर्ज पासष्ट आहेत. तुम्ही स्वतःच एका पदासाठी किती रेशो आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर भंडारा, एकूण पदे हे नऊ आहेत आणि प्राप्त अर्ज हे अठ्ठावन्न आहेत. त्यानंतर बुलढाणा, एकूण पदे एकोणीस आणि प्राप्त अर्ज एकशे त्रेसष्ट इतके आहेत. त्यानंतर चंद्रपूर, एकूण पदे चोवीस आणि प्राप्त अर्ज एकशे चौऱ्याऐंशी आहेत. ह्या ठिकाणी एकूण पदांचा कॉलम हा सिलेक्ट लिस्ट प प्लस वेटिंग लिस्ट ह्या दोन्हीचे मिळून बनवलेले आहे. त्यानंतर सी एम एम मुंबई, एकूण पदे पाच आणि प्राप्त अर्ज हे फक्त नऊ आहेत. कोर्ट ऑफ स्मॉल कॉजेस, एकूण पदे पंधरा आणि प्राप्त अर्ज हे चौसष्ट इतके आहेत. त्यानंतर धुळे, एकूण पदे सहा, त्यानंतर प्राप्त अर्ज हे पंधरा आहेत.
गडचिरोली एकूण अर्ज प पदे सहा आणि प्राप्त अर्ज हे अठ्ठावीस आहेत. त्यानंतर गोंदिया एकूण पदे सहा तसेच प्राप्त अर्ज हे बत्तीस इतके आहेत. जळगाव एकूण पदे आठ आणि प्राप्त अर्ज वीस इतके आहेत. त्यानंतर जालना एकूण पदे अकरा आणि प्राप्त अर्ज अडुसष्ट इतके आहेत. त्यानंतर कोल्हापूर एकूण पदे चौदा आणि प्राप्त अर्ज हे एकशे एक इतके आहेत. त्यानंतर लातूर एकूण पदे तेरा, त्यानंतर प्राप्त अर्ज बासष्ट इतके आहेत. नागपूर एकूण पदे तेहतीस आणि प्राप्त अर्ज हे दोनशे पाच इतके आहेत. त्यानंतर नांदेड एकूण पदे तेरा आणि प्राप्त अर्ज बावन्न इतके आहेत. नंदुरबार एकूण पदे तेरा आणि प्राप्त अर्ज चौसष्ट इतके आहेत. नाशिक एकूण पदे अठ्ठेचाळीस आणि प्राप्त अर्ज तीनशे पंधरा इतके आहेत. उस्मानाबाद एकूण पदे नऊ आणि प्राप्त अर्ज अठ्ठावन्न इतके आहेत. परभणी एकूण पदे तेवीस आणि प्राप्त अर्ज एकशे बहात्तर इतके आहे. त्यानंतर पुणे एकूण अर्ज एकूण पदे पासष्ट आणि प्राप्त अर्ज पाचशे एक्केचाळीस इतके आहे. आपण ही सांगितलेली माहिती फक्त यूट्यूबवरच असणार आहे. ही माहिती आपण टेलिग्रामवर टाकणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर रायगड अलिबाग एकूण पदे तेवीस आणि प्राप्त अर्ज एकशे अडतीस इतके आहेत. त्यानंतर रत्नागिरी एकूण पदे दहा आणि प्राप्त अर्ज पन्नास इतके आहेत. त्यानंतर सांगली एकूण पदे अठरा आणि प्राप्त अर्ज एकशे एकवीस इतके आहे. त्यानंतर सातारा एकूण पदे तीस आणि प्राप्त अर्ज दोनशे दहा इतके आहेत. सिंधुदुर्ग ओरोस एकूण पदे पाच आणि प्राप्त अर्ज बत्तीस. सोलापूर एकूण पदे एकोणीस आणि प्राप्त अर्ज शहाण्णव इतके आहेत. त्यानंतर ठाणे एकूण पदे एकसष्ट आणि प्राप्त अर्ज तीनशे सत्तर इतके आहे. त्यानंतर वर्धा एकूण पदे पंचवीस आणि प्राप्त अर्ज एकशे चाळीस. त्यानंतर वाशिम एकूण पदे हे एक आणि प्राप्त अर्ज बारा इतके आहे. त्यानंतर यवतमाळ एकूण पदे सव्वीस आणि प्राप्त अर्ज एकशे शहाण्णव. ह्या अशा प्रकारे एकूण सर्व जिल्ह्यांची बेरीज केले असता चार हजार सहाशे एक्कावन्न इतके स्टेनोसाठी फॉर्म गेलेले आहेत. ही झाली लघुलेखकसाठी एकूण आलेली पदांचा आढावा. अशाच प्रकारच्या क्लर्कचे सुद्धा तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम चॅनलवर फॉलो करून तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. अशाच प्रकारच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तसेच आजची ही माहिती तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करून तुमचा प्रतिसाद कळवा. धन्यवाद.